Hello everyone, welcome back to our channel worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही उद्या जाणार आहे आणि मम्मी पप्पांना मला माहिती आहे करमणार नाही आहे, कारण दोन्ही नातींसोबत एवढा वेळ त्यांनी स्पेंड केला, मुलींसोबत एवढा वेळ त्यांनी स्पेंड केला, त्याच्यानंतर एकदम दोघी जणी चालल्या जाईल तर त्यांना थोडं वेगळं वाटेल, बट स्टील हा एक पार्ट आहे या लाईफचा, तर अशा गोष्टी होतीलच. बरं ठीक आहे, तर ते येईलच आणि आम्ही परत 15 दिवसानंतर फिरायला जाणार आहे. तर भेटीगाठी होतीलच आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर राहतील. तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
तर डिनरमध्ये आज मी मिसळपाव बनवलेली आहे, पण आम्ही पावच्या जागेवर ब्राऊन ब्रेड खातोय because रात्रीचा वेळ आहे आणि डिनरमध्ये कोणीच पाव प्रिफर करत नाही आमच्याकडे, म्हणून मग आम्ही हे सगळं ब्राऊन ब्रेड बरोबर खातोय. आणि इकडे काय सुरू आहे? तुझं काय येणार आहे? केक, मोमोज आणखी केक येणार आहे विवूसाठी. आता कसे झाले?
मी खाल्ला नाही अजून.
तिखट मीठ बरोबर आहे का? मीठच राहू शकते थोडं.
Let me
चांगलं झालं. चला, जिजूनी अप्रुव्हल दिला म्हणजे छान झालं. तरी टेस्ट फक्त जिजू आणि मलाच कळते, बाकी हे लोक काही पण खातात. तिखट कमी असेल, मीठ कमी असेल तरी हे काही पण खातात. ही सगळी प्रणवची टीम आहे आणि जिजू, मी आणि मम्मी आम्ही तिघच असे आहोत की आम्हाला
टेस्ट समजून जाते आपल्याला की काय कमी आहे, काय जास्त आहे.
catch, give it to her.
तुम्हारा प्रॉब्लम is genuine है, इसलिए फुल डिस्क्लोजर। हर जो तुमने सब।
आम्ही सगळे आता फिरायला आलेलो आहे बाहेर. रात्रीचे 11 वाजले आहे आणि हा मेन स्क्वेअर आहे इकडला, इथे गणपती सुद्धा बसलेला आहे, तर तो आम्ही तुम्हाला दाखवतोच.
डान्स करू ना, डान्स करू ना, चाललं डान्स करू ना, चाललं गाणं आहे तिथे, गाणं आहे ना.
दीपाली घरच्या कपड्यांवरच आलेली आहे. हा आहे भंडाऱ्याचा राजा. This is the main entrance. मावा कुल्फी खायला आलेलो आहे सगळेजण. इथे कुल्फी खाणं चालू आहे.
हे पहा, इकडे खोकला आहे तरी आईस्क्रीम ठोकणं चालू आहे.
कशी आहे मम्मी? अरे, मी जळगावला खाल्ली होती, मला माहिती आहे. नाही, ते मी नेक्स्ट टाइम खाईल.
हे असं पाहिजे बघ, कंट्रोल.
कसं? आता कसं कधी किती 15-20 दिवसानंतरच येऊ ना आपण भंडाऱ्याला.
The next day.
इथे कराओके चालू आहे.
कुठे यांचं सुरू असेल?
सुंदर आवाज माझ्या कोकिळ्याचा. माझी कोकिळा आहे माझी दीपाली. आता कोकिळा गाणं बघा किती सुंदर म्हणते. कोकिळा गाणं बघा आता किती सुंदर म्हण.
हे बापरे, हे खाई.
ही माझी कोकिळा. पहा आता आवाज पहा, आवाज पहा.
मेरे सपनों की
रानी कब आएगी तू,
आई रुत
रानी कब आएगी तू. डायनिंग टेबलवर बसून काय बनवत आहे पनीरचं?
तिने मी पनीरची भाजी बनवली. तिने स्वतःच्या हाताने ती हे काय
येस I.
Paneer खाऊ, नुसतं पनीर खाऊ आहे डॅडी आणि जियाना. है ना जियाना?
जियाना तर भाजी बनण्याच्या अगोदरच खाते. त्या
Yes yes.
Lovely
आज पनीर बटर मसाला बनवते.
paneer butter masala, the sweet one.
नाही, थोडी स्पायसी ठेवेल.
Okay okay, no problem. मला पनीर कसं पण आवडतं, सो I can eat. कुठे दीपालीच्या हातचं पनीर कधीच बिघडत नाही, हे मी 3 वर्षापासून बघत आहे.
तुझ्यासाठी पनीर बनवून बनवून मी प्रो होऊन गेली माहिती. एवढं पनीर तर मी आयुष्यात नसेल खाल्लं जेवढं तुझ्यासोबत लग्न झाल्यानंतर खाते. काही पण आलं पनीर बनव, काही पण बनवायचं पनीर बनव. है ना जियाना?
आणि दीपाली पनीर नाही खात, दीपाली रस्सा खाते फक्त.
ग्रेव्ही, मी फक्त ग्रेव्ही खाते आणि तू फक्त पनीर.
आणि माझी कॉफी.
आणि तशी जियाना झाली आता पनीर खाऊ, है ना?
तर दीपालीचा स्वयंपाक झालेला आहे आणि आम्ही आता बाहेर थोडं फिरायला जातोय. फिरायला इन the sense आम्ही शॉपिंग करायला जातोय.
शॉपिंग म्हणजे थोडंफार असं बघायला, because आमच्याकडे आता वेळ आहे म्हणून विचार केला की चला थोडंसं बघून येऊ, काही जर मिळालं तर सोपं पडेल सगळ्या गोष्टींना आम्हाला.
एक्झॅक्टली.
तर
तर बघू काय मिळतं आम्हाला इथे भंडाऱ्यामध्ये. झुडिओ आहे, स्मार्ट बाजार आहे, तर जाऊन बघू ट्रेंड.
फ्रेंड्स आहे. हां, हो, चला तर मग आता आम्ही बाहेर निघतोय आणि पुढचे जे काही आम्ही जर शॉपिंग करू तर ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करू.
तर तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा, आम्ही पुढच्या क्लिप्स तुमच्याबरोबर शेअर करू.
सो इथे पूर्ण गणपतीचं डेकोरेशन केलेलं आहे. पण खरंच फेस्टिवल्समध्ये किती छान वाटतं ना, असे लाइटिंग्स आणि लोक छान असे नटलेले असतात.
छान वाटलं.
इव्हनिंगला सगळे गणपती वगैरे बघायला जातात, जर देव्या बसल्या असेल तर ते बघायला जातात. छान वाटतं.
त्या गणेशपूरला तर खूप छान वाटलं होतं, म्हणजे पूर्ण हॅपनिंग असं.
हां, सुंदर आहे ते. म्हणजे दरवर्षी इतकं सुंदर असतं ना प्रणव तिथलं. म्हणजे आता आम्ही लहानपणीपासून बघतोय ते, दरवर्षी काहीतरी असतं तिथे, असं काहीतरी युनिक वेगळं डेकोरेशन.
हां हां. नाही, छान म्हणजे त्यांना त्या
आणि ते लोक वर्गणी वगैरे पण असं काहीच नाही मागत. तिथे जो मीना बाजार लागलेला आहे ते त्यांच्याचकडनं पैसे घेतात.
मीना बाजार म्हणजे जी जी यात्रा भरलेली आहे, जो मेळा लागलेला आहे.
आणि जो तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं ते, सो ते तेच स्पॉन्सर करतात आणि ते डेकोरेशन वगैरे करतात मग त्याच्यामध्ये.
हां, Yes, right.
तुला काही घ्यायचं आहे का?
मला कॉट सेट बघायचा आहे, कारण एक लुक माझा बाकी आहे, तर त्याच्यासाठी.
ओके.
तू काय बघणारस?
हां, जर मला पण कॉट सेट मिळाला तर बघेल मी पण.
ओके,
बघू आता.
ठीक आहे. आम्ही झुडिओला जातोय. बघू तिथे कसं कलेक्शन आहे, कारण मी फर्स्ट टाइम जातोय. दीपाली गेली आहे या अगोदर.
हे फर्स्ट टाइम होते आम्ही ज्या ट्रिपला चाललोय, हे फर्स्ट टाइम होते की आम्ही ऍक्च्युअल मध्ये शॉप्समध्ये जाऊन आम्ही शॉपिंग करतोय.
शॉपिंग कर.
<laughs> नाही तर आम्ही दरवर्षी एव्हरी ट्रिप्समध्ये आम्ही ऑनलाईनच काहीतरी मागवतो आम्ही. पण आता असं झालं आहे की जियाना एवढी ऍक्टिव्ह झालेली आहे की आता मोबाईल पण हातात घ्यायला वेळ नाही मिळत. <laughs>
राईट. तर
म्हणून आम्ही फ्रिक्वेंटली, तुम्हाला असं वाटत असेल की हे नेहमी शॉपिंगलाच का जातात, <laughs>
शॉपिंगला जातो आम्ही, पण प्रत्येक गोष्टी प्रत्येक वेळी पूर्ण मिळत नाही.
मिळत नाही. हा, कधी कधी असं होतं की आम्ही फक्त विंडो शॉपिंगच करून घरी पण येतो, असं पण होतं.
तर राईट.
अदरवाईज असं पण होतं की जियानाचं काही सामान मिळतं आणि कधी आमचं नाही मिळत.
आणि
चलो. सो रिसेंटली हे शॉप ओपन झालेलं आहे भंडाऱ्यामध्ये. बरेचसे शॉप्स ओपन झाले आता. सो थोडेफार ऑप्शन्स आम्हाला आता मिळून जातात.
तुझं बघते मग, तुझं बघते.
काय म्हटलं? हां, एकदा माझं बघून घेऊ. नाही माझं मिळालं मग तिचं जियानाचं बघू आपण.
एकच फ्लोअर आहे ना?
हां, एकच फ्लोअर आहे, सेक्शन वाईज डिवाइड झालेलं आहे ते. कलेक्शन चांगलं आहे पण, है ना, not bad. झाली नको ना ते दाखव. 800 आणि 500 प्रणव नको करू यार.
<laughs> शी is कॅल्क्युलेटिंग. <laughs> काटकसरी बायको जी असते ना, ती असते.
तू मग कॅल्क्युलेट करूनच घ्यावं लागते, कारण की मी एकटी नाही आहे.
ऑलवेज कॅल्क्युलेट करते, 500, 300, 400. Pranav नाही परवडत.
अरे यार,
तर आमची शॉपिंग झालेली आहे. भरपूर शॉपिंग केली आम्ही आज. आणि जियाना झोपी आली होती तर ती झोपली, दूध काही पिली नाही. तर आम्ही आता घरी जातो आणि बघू, छान स्वादिष्ट जेवण आज दीपालीने बनवलेलं आहे, तर त्याचा आनंद नक्की घेऊ. तर या व्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू. चला, तर आमची शॉपिंग आटोपलेली आहे. आम्ही दुसरीकडे काही जाऊ नये, कारण आम्हाला सगळ्या गोष्टी ह्या प्रॉपरली मिळालेल्या आहेत आता. आणि आता घरी जाऊन सुंदर जेवणाचा आनंद घेऊच, कारण बॅग्स आम्ही नवीन बोलवलेले आहेत, त्याच्यासाठी पण मी कव्हरसुद्धा ऑनलाईन बोलवलेले आहे.
आणि
बघू ते कसे आहेत.
म्हणजे आम्ही ज्या लास्ट ट्रिपमध्ये गेलो होतो, आम्ही बालीला जेव्हा ट्रॅव्हल केलं होतं आमच्या, तेव्हा तीनही ट्रॉली बॅग्स लिटरली ब्रेक झाले आहेत तिन्ही पण. जेव्हा की त्यांना कवर होते तरी पण त्या ब्रेक झाल्या, म्हणून त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या नवीन बॅग्स घ्यावं लागले. आणि हे आमच्याच बरोबर नाही झालं, पण हे रोशुताच्या पण बॅग्स तशाच ब्रेक झाल्या. त्यांच्या पण 3 बॅग्स होत्या, त्यांच्या पण तिन्ही ट्रॉली बॅग्स गेल्या. आणि मम्मीची एक जी ट्रॉली बॅग होती ती पण तशीच ब्रेक झाली. सो आम्हा सगळ्यांना ह्यावेळेस ट्रॉली बॅग्स घ्यावं लागल्या.
कवर वगैरे सगळ्या बोलवलेल्या आहे गोष्टी. ते मे बी नागपूरला डिलिव्हर होईल आणि नंतर बघू, ते तुम्हाला दाखवूच आम्ही ते कवर कसं आहे आणि किती कम्फर्टेबल आहे ते.